लोकसभा निवडणुकीत सर्रास कामगिरी केलेले विरोधक म्हणजेच इंडिया आघाडी आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी देखील पूर्ण तयारीशी मैदानात उतरताना दिसून येत आहेत. महाराष्ट्रातील पंढरीच्या वारीत यंदा वारकरी म्हणून rahul gandhi सहभागी होणार आहेत. चौदा जुलैला rahul gandhi Maharashtra दौऱ्यावर आहेत आणि पंढरीच्या वारीमध्ये सहभागी होतील. rahul gandhi यांच्या महाराष्ट्रातील या वारी सहभागामुळे आगामी विधानसभेच्या प्रचारालाही वेग येईल असं म्हटलं जात आहे. मात्र गांधी यांच्या याच वारी सहभागामुळे महायुती अलर्ट मोडवर दिसून येते. विरोधी पक्षनेते rahul gandhi आणि शरद पवार यांची मंगळवारी संध्याकाळी भेट झाली. या भेटीदरम्यान पंढरपूरच्या वारीला rahul gandhi यांना येण्याचं निमंत्रण देण्यात आलंय. खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते हेही या भेटीदरम्यान उपस्थित होते. संसदेत rahul gandhi यांची भेट घेण्यात आली. दरम्यान वारीला येण्याबाबत लवकर आपल्याला कळवतो असंही rahul gandhi यांनी म्हटल्याचं कळतंय. त्यामुळे आता rahul gandhi पंढरपूरच्या वारीला येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सध्या सोशल मीडियावर प्रणिती शिंदे यांच्या लग्नाबद्दलच्या कमेंट सतत व्हायरल होत आहेत. लोकांनी प्रणिती शिंदे यांनी राणी rahul gandhi यांनी लग्न करावे असं म्हणतायत, तर कुणी म्हणत आहेत की प्रणिती शिंदे हे हिंदू असून त्यांनी rahul gandhi यांच्यासोबत लग्न करू नये. त्यामुळे rahul gandhi सुद्धा आषाढी वारीला येण्याची शक्यता असून ते या सगळ्या गोष्टींवर काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष राहील. सध्या सोशल मीडियावर rahul gandhi आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाच्या ज्या अफवा आहेत त्यावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला comment करून नक्की कळवा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.